सर्वे नंबर 4च्या अनुषंगानं आजपर्यंत बरेचसे आंदोलन झाले. मध्यंतरी ऐकायला मिळालं होतं सर्वे नंबर 4चे कबालनामे वाटप होणार आहे. मग वाटप होणार असताना सुद्धा हे आंदोलन का?
बघा, ह्याचा इतिहास मी आत्ताच्या भाषणात सगळा सांगितलेला आहे, लाईव्ह सांगितलेला आहे. माझी एवढीच विनंती आहे, उशिरानं मिळणारा न्याय हा अन्याय असतो. आज फेब्रुवारी महिन्यामध्ये जर कलेक्टर मॅडमनं कबालनामे द्या म्हणले असताना सुद्धा एप्रिल संपत आला यार, पण कोणी कबालनामे द्यायला तयार नाही का? हे फक्त या ठिकाणी जास्तीचे मुस्लिम आहेत, जास्तीचे दलित आहेत म्हणून अन्याय चालू आहे का? हा माझा प्रतिप्रश्न आहे. माझी विनंती अशी आहे की सर्वे नंबर 4 मध्ये सर्व जाती धर्माची माणसं आहेत, वेगवेगळ्या नेत्याला, कार्यकर्त्याला, पक्षाला फॉलोअर्स करणारी माणसं आहेत. त्याच्यामुळे राजकीय विषय बाजूला ठेवून सर्वे नंबर 4 अहमदपूरचे हे लाभार्थी आहेत, यांना तातडीनं कबालनामे दिले पाहिजे. कबालनामे मिळाल्यानंतर त्यांच्या सोयीप्रमाणे त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचे घरं मिळाले पाहिजे, एवढीच साधी माफक अपेक्षा आहे. परंतु आजपर्यंत आम्हाला मान्य आहे की तुमच्या हातात नव्हतं, कोर्टाचे निर्बंध होते, शासनाचे निर्बंध होते, त्यावेळेस आम्ही असं म्हणलं नाही. परंतु निर्बंध उठून कलेक्टर मॅडमनं निर्बंध उठून 2 फेब्रुवारीमध्ये पत्र दिलेलं आहे, 24 किंवा 28 काहीतरी विसरलो तारीख, त्या दिवशी देऊन सुद्धा जर आपण कबालनामे देणार नसाल तर त्याचं कारण काय? काही चुका असतील, हे असतील, मग पहिले प्रशासनानं काय केलंय, चुका केल्यात का, असं कसं? आणि म्हणून याला आज जर आम्ही आंदोलन जर घेतलो नसतो तर रात्रीपर्यंतच्या बैठका झाल्या नसत्या. प्रशासनाला वेळ आहे का नाही हा माझ्या समोरला प्रश्न आहे. गोर गरीब दीन दलित वंचितासाठी प्राधान्यक्रम असला पाहिजे असं मानणारा मी कार्यकर्ता, कारण आम्ही भारतामध्ये, स्वतंत्र भारतामध्ये राहतो. बाबासाहेबाच्या संविधानानं जो नागरिकांना दिलेला अधिकार आहे त्याच्यानुसार आमच्या सगळ्याची मागणी आहे की आमची मागणी रास्त आहे, चुकीची नाही, काहीतरी अनावश्यक नाही, किंवा जे धोरणात्मक एखादा निर्णय ते तुम्ही करून द्या असं जर म्हणत असेल तर आमच्या कानाला खडा लावा. आमचं म्हणणं एवढं साधं आहे सर की कलेक्टर मॅडमनं फेब्रुवारीमध्ये तुम्हाला पत्र दिले की यांना कबालनामे देऊन टाका, तुम्हाला त्याची मीटिंग घेऊन फायनल करायचं, एवढंच आहे, बाकी काहीच.
या ठिकाणी श्रेयवादाच्या भोवऱ्यामध्ये कुठं कबालनाम्याचे अडकलेत का असं म्हणायचं का तुम्हाला?
आता श्रेयवादाचा तर खूप काय कुणाच्या मनात काय आहे
मला तर तेच वाटलं.
कुणाला, तर माझं म्हणणं असं आहे, ज्यांना श्रेय घ्यायचंय, माझी हात जोडून विनंती, माझा कुणावरच आक्षेप नाही, ज्याला श्रेय घ्यायचंय त्यांनी घ्या, यांना कबालनामे द्या, बस, मला काही गरज नाही.
आम्ही श्रेय देतो म्हणून सगळेजण लिहून बी देतो बाबा.
देतो बाबा.
कबालनामे द्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचं काम सुरू आहे आणि त्या कामाच्या पाहणीकरिता मंत्री महोदय आले असताना त्या दिवशी उपस्थित असलेल्या आपल्या इथल्या उपविभागीय अधिकारी लटपटे मॅडम यांनी तुम्हाला 7 तारीख दिल्याचं ऐकवत आहे. तर त्या 7 तारखेच्या संदर्भात काय नेमकी भूमिका काय?
नाही सर, 7 तारीख नाही, मला अधिकृत कुणाचंच निमंत्रण नाही आणि निमंत्रण असण्याचं काही कारण नाही. एक मी अतिशय सामान्य साधा कार्यकर्ता आहे. मी तिथं दिवस रात्र बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी मी होतो. माननीय मंत्री महोदय त्या ठिकाणी आले, मी त्यांचं स्वागतही केलेलं आहे. त्या पण कोण काय म्हणलं किंवा तारीख काय होती मला माहित नाही. लाभार्थी सायंकाळी 7 वाजता जाताना मला भेटले आणि ते म्हणले की आज कबालनामे वाटप होते परंतु मिळाले नाहीत. असे आमचे ते भगत, माझा क्लासमेट आहे शिवाजी भगत, ते एक आहे लाभार्थी, अजून त्यांची पत्नी एक, अजून कोणीतरी होते. आणि मी तिथं थांबल्यामुळे कुठे गेलतो भगत, असं असं कबालनामेसाठी गेलतो, देणार होते हो, आज मिळाले नाही. तिथून मी परत लक्ष घातलं की मग काय अडचण काय आहे? आणि मग मी पत्र दिलं की 14ची जयंती होऊ द्या, 15ला माझं आंदोलन राहील, तोपर्यंत द्या. मग ते म्हणले थांबा, लिहायला वगैरे वेळ लागणार आहे. तरी अजून परत काल 2 दिवसाची मुदत वाढवून दिलो. मग काल रात्री 10 पर्यंत वगैरे प्रशासन बसलेलं होतं, अलर्ट मोडवर होतं. माननीय उपविभागीय अधिकारी मॅडम, माननीय सीओ मॅडम यांचं मी मनाच्या अंतःकरणातून आभार व्यक्त करणार आहे. त्यांचं सातत्यानं सहकार्यच आहे, गोर गरिबाच्यासाठी वंचितासाठी सहकार्यच आहे. फक्त याही कामासाठी त्यांनी सहकार्य द्यावं अशी माझी नम्र विनंती आहे.
या पुढचं पाऊल काय राहील आंदोलन आता यापुढे कशा प्रकारे तुम्ही करणार?
हे आंदोलन चालूच आहे, आता पुढचं नाहीच.
नाही.
आता हे उठणारच नाही.
आता तुम्ही कार्यालयाच्या समोर पायऱ्यावर बसलेले आहात, उठणार का नाही कबाली घेतले?
हो,
नाही.
नाही नाही नाही, आम्ही इथून उठणार नाही. आता मी तर सगळेजण म्हणले आहेत उठायचं नाही, मी त्यांच्या सोबत आहे.
उठणार नाही तर जेवणात इथं संसार मांडू.
उठणार नाही.
कबाली मिळाली परत संसार इथंच मांडू.
कारण मला शेवटी लोकांचं बघायचं. लोकांनी जर म्हणले चलो भाई निकलेंगे कल परसों, चलो, मेरा कुछ नहीं है.
घर बी लावारीस, इथे बी लावारीस. जर तुम्हाला आमदार किंवा प्रशासकीय मॅडमने जर.
चल ठीक.